नायटिंगेल घराण्याचा वारसदार झाल्यावर वेनचे शोर कुटुंबाशी असलेले नातेसंबंध काहीसे कमी झाले. त्यातल्या त्यात बहीण मेरी उर्फ माय हिचे संबंध अखेरपर्यंत होते. फ्लॉरेन्सला तर माय आत्या खूपच जवळची वाटे. तिला त्या आत्याचा खूपच आधार असे. कोणत्याही क्षणी माय आत्या आपल्याला सांभाळून घेईल व योग्य तो मार्ग दाखवील असे फ्लॉरेन्सला विश्वास वाटत असे. फॅनीशी विवाह झाल्यावर तर वेन स्मिथ कुटुंबाशी खूपच बांधला गेला. या कुटुंबाचा त्याच्यावर खूपच प्रभाव होता. फॅनीच्या मोहक स्वभावामुळे तर तो या कुटुंबाचाच घटक अधिक बनत गेला. विल्यम स्मिथ यांचे आचार-विचार यामुळेही त्यांच्याशी असलेले संबंध अधिक दृढ बनत गेले. फ्लॉरेन्स एके ठिकाणी म्हणते की माझे वडील म्हणजे वेन असे होते ज्यांना कधी संघर्षाशी सामना करावाच लागला नाही. किंबहुना संघर्षाकडे फारसे गांभीर्याने पाहू नका, मानवाच्या गाभ्यापर्यंत संघर्षाला पोहोचू देऊ नका, हेच त्यांचे जीवनाचे ध्येय होते. ती त्यांची जीवनाविषयीची प्रतिक्रिया नव्हती, तर तो त्यांचा स्थायी भाव होता. स्वभावात, वृत्तीत त्यांनी जे जिरवले होते. पण याचा अर्थ असा नव्हे की ते सतत फार आनंदी होते. त्यांच्याही मनात बरेच वेळा उद्विग्नता दाटून येई. अस्वस्थता त्यांच्या चेहऱ्यावर दिसे. मी त्यांना बरेच वेळा पाहिले आहे की नाश्त्याची ताटली हातात घेऊन आपल्या खोलीत इकडे तिकडे करीत ते घाईघाईने कामे उरकीत. फ्लॉरेन्सच्या मते तिचे वडील एक अप्रतिम व लोकोत्तर व्यक्तिमत्व होते. तो प्रेमळ माणूस होता, सुस्वभावी व आदर्श पिता होता. 1 जून 1818 रोजी वेन आणि फॅनी विवाहबंधनात बांधले गेले. मधुचंद्राच्या निमित्ताने युरोपभर हिंडले. कलात्मक वास्तू व वस्तू यांचा आनंद उपभोगला. दोघेही कलासक्त होते. माणूस वेडे होते. खूप माणसं त्यांनी जोडली. इटली प्रिय वाटल्याने इटलीतच राहावे असे दोघांनाही वाटू लागले. तसे फॅनीने आपल्या आईला, बहिणीला पत्राने कळवलेही होते. फॅनी जरी तिकडे आपला संसार थाटण्याच्या प्रयत्नात होती तरी आई बहिणींना पत्रे पाठवून सफरीतल्या गमती जमती, प्रवासवर्णने ती कळवीत असे. तिला पत्रलेखनाचा छंदच होता. तो या काळात तिने पूर्ण करून घेतला. पार्थेचा जन्म झाल्यावर वेन फॅनीच्या हिंडण्याला सुरुवातीला थोडा आळा बसला. त्याचे आणखी एक कारण म्हणजे पार्थे जन्मतःच नाजूक होती. कमी वजनाचीही होती. फॅनीचे दूध तिला न मिळाल्याने पार्थे आणखीनच अशक्त बनली होती. खरं तर त्या काळात इंग्लंडमध्ये अशी प्रथा होती की उच्चभ्रू व कुलीन घराण्यांमध्ये मुलांना सांभाळण्यासाठी व दूध मिळण्यासाठी पगारी आया ठेवल्या जात.
मुलांना आईपासून दूर ठेवले जात असे. त्या आयाच त्या मुलांची देखभाल करीत, अगदी मुले स्वतंत्र खातीपिती होईपर्यंत. पण फॅनीने तसा विचार केला नाही. त्याच्या विरोधात ती होती. तिने कधीही पार्थेसाठी आया ठेवली नाही. ती स्वतःच तिची काळजी घेई. अर्थात घरात तिला मार्गदर्शन करणारे कुणीच नव्हते. त्यातच डॉक्टरांचेही पार्थेकडे दुर्लक्ष झाले होते. त्यामुळे ती जास्तच निःशक्त झाली होती. तरीही पार्थेसाठी पराकाष्ठा करून फॅनीने तिला तगविले. नंतरच्या काळात मात्र आपण पार्थेसाठी आया न ठेवल्याचे तिला दुःख झाले. तिने स्वतःला दोषी ठरविले. अर्थात हळूहळू पार्थे सुधारत गेली. पण या काळात फॅनी व पार्थे दोघीही एकमेकींच्या खूप जवळ आल्या. मायलेकीचे नाते घट्ट बनले. फॅनीला पार्थेविषयी अधिकच माया निर्माण झाली. पुढच्या काळात फ्लॉरेन्सच्या कार्याने ती फॅनीपासून दूर झाली. पण पार्थे व फॅनीचे संबंध दिवसेंदिवस घट्टच बनत गेले होते. फ्लॉरेन्सच्या जन्माच्या वेळी हे सर्वजण आता इटलीत भला मोठा बंगला घेऊन राहत होते. हा बंगला सर्व सोयींनी युक्त व फर्निचरसहित होता. भोवताली सुंदर बगीचा होता. या बंगल्याच्या म्हणजेच विला कोलंबिया हे त्याचे नाव. त्याच्या दिवाणखान्यात फ्लॉरेन्सचा नामकरण विधी झाला. खरे तर त्यावेळी बाळाच्या जन्मानंतर लगेच बाप्तिस्माचा विधी केला जाई. बाळाचे पूर्वीचे पाप धुवून त्याला नवीन आयुष्य द्यायचे आणि नंतर स्वर्गात प्रवेश द्यायचा अशी भावना त्यामागे असे. फॅनीने मात्र फ्लॉरेन्सचा बाप्तिस्मा 7 आठवड्यांनी केला. यावेळी फॅनी व फ्लॉरेन्स दोघीही तब्येतीने चांगल्या होत्या. फ्लॉरेन्स फुलासारखी नाजूक पण सुदृढ होती, रेखीव होती. तिचे आरोग्य चांगले होते. तरीही यावेळी फॅनीने फ्लॉरेन्ससाठी 1 जुलै रोजी 3 वर्षांच्या बोलीवर एक आया आणली. तिचे नाव होते उमिलियाना पिस्तेली. इटालियन होती ती. एकटीने दोघींचा सांभाळ करणे शक्य नव्हते म्हणून पिस्तेलीला घरी आणले असे पुढे फॅनीने फ्लॉरेन्सला सांगितले. पण तिला त्याचा राग आला होता. आपण तिच्या ताब्यात होतो यावर फ्लॉरेन्स नाराज झाली होती. पुढे 1838मध्ये इटलीला गेल्यावर चौघांनी पिस्तेलीची मुद्दाम भेट घेतली. पण त्यावेळी पिस्तेली कृश झाली होती, वृद्ध झाली होती. फॅनीने आईला कळवले होते की आपण इटलीतच राहू. पण तिने काही दिवसांनी ओळखले की आपण आता इंग्लंडला परतले पाहिजे. आपल्या माणसांची व घराची तिला ओढ लागली. आता काहीसे स्थिर जीवन होऊ लागले होते. पण वेन या काळात आळशी बनला होता. पुस्तके वाचण्याचा त्याला छंद होता. त्यात व गप्पा मारणे यातच तो आयुष्यभर राहिला असता. पण हेच नेमके फॅनीला जाचत होते. गप्पा, वाचन, झोप यातच वेनने आयुष्य घालवावे हे तिला पसंत पडेना.
एवढे मिळाले की झाले. मग घर मोठे असो वा छोटे, आपले असो वा भाड्याचे, कोट नवा असो वा जुना, त्याला कशाचीच फिकीर वाटेनाशी झाली. आपले सुखासीन आयुष्य तो घालवू लागला. आपलाच विरंगुळा शोधू लागला. आता मात्र फॅनीने इंग्लंडला परतण्याचा निर्णय घेतला. दिवसेंदिवस तिचा निर्णय पक्का होत गेला आणि 1821मध्ये ही सर्व मंडळी इंग्लंडला परतली. यावेळी फ्लॉरेन्स होती 1 वर्षाची. इंग्लंडमध्ये आल्यावर वेन फॅनीची पहिली गरज होती घराची, कारण लग्न झाल्यावर लगेचच ते युरोप सफरीवर गेले होते. वेन यांना डर्बीशायर विषयी विशेष प्रेम होते, म्हणून त्या भागात घर घेण्याचे ठरले. 1822मध्ये त्यांच्या वडिलांचेही निधन झाले. त्यामुळे त्यांची आई व बहीण माय यासुद्धा त्यांच्याकडे येण्याचे ठरविले गेले. घराचा शोध सुरू झाला. अखेर डर्बीशायर भागात ली हर्स्ट येथे एक सुंदर व प्रशस्त बंगला वेन फॅनीने पसंत केला. लंडनमधील हा शांत व निसर्गरम्य परिसर, गॉथिक बांधणी असलेला येथील बंगला बाग बगीचाने बहरलेला होता. सर्व खिडक्यातून रमणीय निसर्ग दिसत असे. या बागेचे लँडस्केपिंगही केले होते, त्यामुळे निसर्गाची मुक्त उधळण येथे पाहायला मिळत असे. अत्याधुनिक सुखसोयींनी समृद्ध असे ते घर होते. उंचावरील झाडीतील ते घर एखाद्या पर्णकुटीसारखे भासे. रस्त्यावरून सहजासहजी ते दिसत नसे. शांत एकांत असे ते घर फॅनीला खूप आवडले होते. पार्थेने या घराचे सुंदर चित्र रेखाटले होते. ते आजही पाहायला मिळते. प्रसिद्ध कादंबरीकार चार्ल्स डिकन्स व एलिझाबेथ गॅस्केल यांनीही काही काळ या ली हर्स्टच्या घरात मुक्काम केला होता. एलिझाबेथने त्याचे वर्णन केले आहे. ली हर्स्टचे घर म्हणजे उत्तम नमुना आहे, कळस आहे. ते ढगांनी कायम वेढलेले असून असे वाटते की ढग त्याची काळजी घेत आहेत. घराच्या बागेतील दगडी चौथरे व जिनेही अनेक प्रकारच्या रंगांच्या फुलांनी सुशोभित केलेले होते. कोणीही पटकन प्रेमात पडावे असे ते घर होते. पण तरीही फॅनी फारशी खुश झाली नाही. तेथे राहिल्यावर त्याचे तिला तोटे जाणवू लागले. हे घर शांत होते, तसेच ते एकाकी होते. माणूसवेड्या फॅनीच्या दृष्टीने तर ते गैरसोयीचे होते, कारण तेथील आसपासचे लोक परस्परांमध्ये मिळून मिसळून राहत नसत. त्यांना ममत्व नव्हते, उदासीन होते. उलट नवनवीन लोकांच्या ओळखी करून घेणे, मैत्री करणे यातच फॅनीला रस होता. लग्नापूर्वी तर ती कायम हिंडणे, मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहणे, चित्रे काढण्यासाठी जाणे, नाटकासारख्या करमणुकीच्या कार्यक्रमांना हजेरी लावणे हेच तिचे उद्योग असे. आता या घरात तिला ते शक्य होईना. जणू कोणी आपल्यावर बहिष्कार टाकला आहे असे तिला वाटू लागले.
तिच्या माहेरी तर वडील MP असल्याने सतत घरात माणसांचा राबता असे. ते इथे सर्व बंद झाले. असलेल्या लोकांमध्ये एकोपा नव्हता की स्वच्छ दृष्टीही नव्हती. फॅनीला हे सर्व अनपेक्षित होते. शोर कुटुंबातील काही मंडळी या भागात होती, पण ती जुन्या वळणाची, विचारांची होती. फक्त चर्चमध्ये जाणारी, लवकर जेवून झोपणारी व काटकसर करीत राहणारी, तसेच कला, राजकारण, नाटक, वाङ्मय यापासून दूर असणारी अशी होती. आणि हे सर्व तर फॅनीच्या अंगात मुरलेले होते. हे विसंगत सूर आता कसे जुळणार हाच प्रश्न होता. याखेरीज आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे हे घर खूप थंड होते. थंडीत तर ते इतके थंड पडे की संपूर्ण घरातील फरशी, दगडी सज्जे, वरांडे यांच्या गारव्यामुळे मुली आजारी पडू लागल्या. त्यांना ब्रॉन्कायटिसच्या आजाराचा त्रास होऊ लागला. थंडाव्यामुळे सर्दी, खोकला यांनी त्या बेजार होऊ लागल्या. त्यात पार्थे लहानपणापासून नाजूक होती. हे मात्र वेन फॅनीला चिंताजनक वाटू लागले. फॅनीच्या दृष्टीने ली हर्स्टचे घर खूपच लहान होते. पुढे 20 वर्षांनी एकदा फ्लॉरेन्सने याविषयी तिला विचारले तर फॅनी उत्तरली की या घराला फक्त 15च खोल्या होत्या. बरोबरच होते. ते चौघे, आया, नोकर चाकर, ड्रायव्हर अशा सर्वांसाठी तिच्या विचारात ते घर लहानच पडत असेल. पूर्वी ली हर्स्टच्या घराचे गुणगान गाणारी फॅनी आता ते कसे तोट्याचे आहे, गैरसोयीचे आहे, फक्त उन्हाळ्यातच ते कसे छान आहे याविषयी बोलू लागली. वेनही तिच्याशी सहमत होते, पण बारमाही व सर्व ऋतूत योग्य असे घर कसे मिळेल हा प्रश्नही ते फॅनीला विचारित. पण एकदा तिने डोक्यात एखादा विचार घेतला की गप्प बसण्यातली ती नव्हती. आता ते दोघे पुन्हा घर शोधू लागले. मनासारखे मिळतही नव्हते. एकीकडे फॅनीची चिडचिड वाढली होती आणि त्यात शोध चालूच होता. अखेर प्रयत्नांना यश आले, पण हे घर सोडण्याचा त्यांचा विचार नव्हताच. उन्हाळ्यात तेथील थंडाव्याचा आस्वाद घेण्यासाठी यायचे हे दोघांनी एकमताने ठरवले. आजही हे घर डर्बीशायरमध्ये असून तेथे वृद्धांना राहण्यासाठी ते राखीव म्हणून ठेवण्यात आले आहे. अनेक वृद्ध तेथे सुखनैव राहत आहेत. हॅम्पशायर भागातील एमले येथील एक घर फॅनी वेन दोघांनीही पसंत केले. हे घरही उत्तम होते. 2000 एकर जागेवरील प्रचंड मोठा बंगला, भोवताली हिरवेगार लॉन, कुरणे, क्रीडांगणे असे आणि सर्वार्थाने आकर्षक जागा होती. जवळच जंगल असल्याने वेन आपली शिकारीची हौसही भागवू शकणार होती. काही अंतरावरच समुद्र किनारा होता, त्यामुळे मुलींना समुद्रावर खेळण्यासाठी जाता येणार होते. निसर्गरम्य ठिकाण तर होतेच. निसर्गाला मारक असा कोणताही प्रकल्प, खाण उद्योग तेथे आसपास नव्हता. जॉर्जियन पद्धतीचा आणि ली हर्स्टपेक्षाही मोठा बंगला बघून फॅनी तर हरखूनच गेली.
फॅनीला हे घर आवडण्याचे आणखी एक कारण होते, ते म्हणजे ते लंडनपासून जवळ होते आणि तिच्या बहिणी ॲने, जोआना या दोघीजणी जवळच राहत होत्या. लंडनला जवळ असल्याने फॅनी आपले आवडते कार्यक्रम आखणे, गाठीभेटी घेणे यात आपला वेळ घालवू शकणार होती. साहजिकच हे घर सर्व दृष्टींनी सोयीचे होते.
पुढील कथेत नक्की काय घडतं हे आपण बघणारच आहोत, पण त्याआधी माझ्या Asmii_Talks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन प्रेरणादायी चरित्रकथा मी तुम्हा सर्वांसाठी नक्की घेऊन येईल, त्यामुळे तयार राहा. धन्यवाद.